नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मस्त असं सर्वात स्वस्त आणि कमी खर्चात तयार झालेला चॉकलेट स्पंज केक. खूप सॉफ्ट आणि मस्त असा हा केक तयार होतो अगदी कमी वेळेत आणि अगदी कमी खर्चात. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण केकचं भांडं ग्रीस करून ठेवायचं आहे. सर्वात पहिली प्रोसेस हीच करायची आहे. पॅनमध्ये आपण बटर बटर किंवा तेल लावून घ्यायचं आहे. वरून मैदा भुरभुरून सर्व बाजूने पसरून घ्यायचा आहे आणि तो बाजूला ठेवायचा आहे. आपण एक दुसरा बाउल घ्यायचा आहे. त्यामध्ये मी इथे साठ एम एल तेल घेतलेलं आहे, दोनशे एम एल दूध घेतलेलं आहे आणि शंभर ग्राम होल साखर म्हणजेच आपली जी घरातली अख्खी साखर असते तीच घेतलेली आहे. आता हे सर्व आपण साखर विरघळेपर्यंत मिक्स करायचं आहे. साखर छानपैकी विरघळली गेली की ह्यामध्ये ऐंशी ग्राम आपण दूध पावडर घालायचे आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता सर्व पदार्थ जे सर्व जे इंग्रेडियंट्स घातलेत सर्व खूप काही चांगले आहेत आणि नो केमिकल आहेत. छान अशी साखर विरघळल्यानंतर आपण ह्यावर एक चाळण ठेवून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण दोनशे ग्राम मैदा आणि वीस ग्राम कोको पावडर घालायची आहे. तुम्ही कोको पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त चॉकलेटी केक हवा असेल तर तुम्ही ह्यामध्ये चाळीस ग्राम कोको पावडर घालून वीस ग्राम मैदा कमी करायचा आहे आणि एक T S P coffee powder घालायची आहे. खूप मस्त अशी टेस्ट येते कॉफीने केकला, अप्रतिमच. छान असं चाळून घ्यायचं आहे. सोबतच किंचित असं मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात एअर राहिली नाही पाहिजे इतपत ते मिक्स करायचं आहे. ह्या पद्धतीने केक कराल तर अजिबात चिकट होणार नाही, मस्त असा मौसूद होईल आणि जाळीदारसुद्धा होईल. बॅटर मिक्स करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी ह्यामध्ये one T S P baking powder आणि half T S P baking soda घालायचा आहे आणि तोही फ्रेश घ्यायचा आहे. छान असं मिक्स करायचं आहे. आपल्याला ही प्रोसेस अगदी फास्ट करायची आहे जेणेकरून आपल्या बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्याची एअर उडून जाणार नाही आणि स्पॉन्ज छान असा फुगला जाईल. तर ह्या पद्धतीचं मंडळी बॅटर तयार झालं पाहिजे. तर ह्या प्रमाणात जर तुम्ही सर्व काही पदार्थ घेतलेत म्हणजेच इंग्रेडियंट्स घेतले तर व्यवस्थितरित्या असं बॅटर तयार होतं. बॅटर तयार झालेलं आहे. केक टीन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सर्व बॅटर ओतून घ्यायचं आहे. ओतल्यानंतर दोन ते तीन वेळा टीन टॅप करायचा आहे. तर इथे मी ऑलरेडी केक बनवण्यासाठी एक मोठं पातेलं गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्यामध्ये एक रिंग ठेवली आहे आणि त्यावर अशा रीतीने आपल्याला केकचं भांडं ठेवायचं आहे. वरून ॲल्युमिनियमचं झाकण असेल तर बेस्ट, नाही तर स्टीलचंही चालेल.
तीस ते पस्तीस मिनटं आपल्याला हा केक बेक होऊन द्यायचा आहे. तीस ते पस्तीस मिनटानंतर अगदी व्यवस्थितरित्या हा केक तयार होतो. तर मंडळी, तयार आहे आपला चॉकलेट स्पंज केक. मी तुम्हाला हा कट करून दाखवणार नाही, कारण आपल्याला ह्याच्यापासून क्रीम केक तयार करायचा आहे. तुम्ही हा स्पंज असंही खाऊ शकता विदाऊट क्रीम, खूप छान असा मस्त लागतो. तर मंडळी, तुम्हाला जर माझी केकची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि आपण ह्या चॉकलेट स्पंजपासून हा केक तयार करणार आहोत, तर पुढचा व्हिडिओ नक्कीच पहा.